नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी आवक आलेले 950 आणि जास्तीत जास्त दर मिळालेले 12,375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,555 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती दिग्रस या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,435 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वणी या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेले 12,010 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती चांदूर बाजार या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला 12,290 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,060 11,600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेले 10,000 रुपये क्विंटल.